तर पागामध्ये मासे पडले, बाईट येत आहे. एक number.
ओ bye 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 bye.
लांब जा, लांब जा, पटकन सोड. बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये काम फिट झालेलं आहे. बघा काय शिंगाल्या लागल्यात एकाच पागात, एका पागामध्ये भेटलेल्या शिंगाल्या. आता मी मोजून बाल्टीमध्ये टाकतोय. 1 2 3 4 5 6. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता समुद्राची भरती सुरू झालेली आहे आणि आज मी पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहे. बोटीची मासली आली होती, ती मासली निवडून झालेली आहे आणि थोडा वेळ थांबून समुद्राला भरती जेव्हा चालू झाली तेव्हा मी पाग मासेमारी करण्यासाठी आता बंदरावरती उतरलो आहे. आपल्या घराच्या खालीच आलो आहे आणि इथेच मी पाग मासेमारी करणार आहे. बघूया आज आपल्याला पाग मासेमारीमध्ये कोणकोणते मासे सापडतात. आज माझ्याजवळ लाल पाग आहे, मॅजिक पाग, आणि या पागाचं मी थोडंसं चेंजेस केले आहेत. या पागामध्ये मी 1 किलो वजन अजून वाढवलं आहे आणि पागाचा जो घेरा आहे, पाग जो एरिया कव्हर करतो ना तो थोडासा वाढवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अजून मासे सापडू शकतात. तर चला आता बघूया या पागाने आपण मासे पकडणार आहोत आणि कोणकोणते मासे भेटतात ते तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला आता आपण सुरुवात करूया पाग फेकायला. तर चला मित्रांनो, आता पाग फेकायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, पागामध्ये मासे पडले, बाईट येत आहे. एक number.
ओ bye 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 bye.
लांब जा, लांब जा, पटकन सोड.
बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये काम फिट झालेलं आहे. बघा काय शिंगाले लागल्यात एकाच पागात. एक नंबर. बालदी.
ते पाणी थोडं भरलं थोडस.
बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये किती शिंगाले आल्यात. मॅजिक पागाचा कमाल, एकाच पागामध्ये 20 ते 25 शिंगाले आलेले आहेत आणि यांची साईज पण चांगली मोठी आहे. बघा शिंगाची साईज मस्त मोठी आहे आणि या शिंगाले आपण बालतीमध्ये ठेवू. एक बालदी आणली आहे घरून, तर सर्व शिंगाले आपण या बालतीमध्ये ठेवू.
तयार आहे.
मित्रांनो, शिंगालीला 3 काटे असतात, एक वरती असतो, त्याच्यानंतर 2 असे साईडनं काटे असतात आणि या काट्यांपासून एकदम सावध राहायला लागते. जर चुकून हा काटा आपल्या हातामध्ये टोचला तर खूप वेदना होतात आणि जर जास्तच आतमध्ये शिरला ना तर तुम्हाला डॉक्टरकडे नक्कीच जावं लागेल, तुम्हाला ताप सुद्धा येऊ शकतो. तर शिंगाली मासा पकडताना एकदम आरामात पकडायचा, घाई तर अजिबात नाही करायची. बघा किती शिंगाल्या आल्यात. मुहूर्ताचा पाग एकदम भरलेलाच आला. एक नंबर.
मित्रांनो बघा, एकाच ठिकाणी आता किती शिंगाले लागलेत आणि अशा एकाच ठिकाणी जर जास्त शिंगाले असल्या ना तर त्यांचा काटा टोचण्याची शक्यता खूप वाढते, कारण एका शिंगाला 3 काटे असतात आणि तशा 8-9 शिंगाले एकाच जवळ आहेत तर त्यांचा काटा लगेच आपल्या हाताला लागू शकतो. एकदम हळूवारपणे काम करायला लागते, घाई तर अजिबात नाही करायची. बघा किती शिंगाल्या काढून झाल्यात आपल्या, दुसऱ्या बाल्टीमध्ये पण आहे. भारी काम झालं आपलं, एकाच पागामध्ये डायरेक्ट बाल्टी भरून जाईल एवढे शिंगाले भेटले. जर लांबून घे, जास्त नको, थोडं न्यू आ जाएगा. सुरकी पे मैं दिखना. जबरदस्त काम झालंय. पागाचा घेरा वाढवला आणि घेरा वाढवल्यामुळे माशांची संख्या पण वाढू लागली. पागाचा घेरा वाढला की मोठ्या एरियामध्ये आपल्याला मासे असतात ना ते सुद्धा सापडतात. बघा जबरदस्त शिंगाली, मस्त मोठ्या मोठ्या आहेत, कितीतरी शिंगाले आहेत. नाही तवा टाकत. अभी मेरे हाथ पे.
मित्रांनो आता आपल्या सर्व शिंगाल्या काढून झालेल्या आहेत. पाग आता अख्खा रिकामी झाला आपला. बघा पाग साईडला ठेवलाय आणि शिंगाल्या बघा किती भेटल्यात एका पागामध्ये भेटलेल्या शिंगाल्या. आता मी मोजून बाल्टीमध्ये टाकतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 आणि 31. मित्रांनो एका पागामध्ये आपल्याला 31 शिंगाल्या भेटल्यात आणि बालदी बघा भरून गेली.
31.
एकाच पागामध्ये आपण बालदी भरून मासे पकडले. कडक. तर चला अजून आपण पुढे जाऊ आणि अजून पाग मासेमारी आपली चालूच ठेवू. एकाच पागामध्ये आपल्याला खूप मासे भेटलेत, पण अजून आपण थोडे मासे पकडू. खूप मजा आली. बरेच दिवस झाले मी पाग मासेमारी करण्यासाठी गेलो नव्हतो आणि आज बरं असं जाऊन येतो, बोटीची मासली करून मस्त पाग मासेमारी करायला आलो. आणि आज तर मासे पण जबरदस्त भेटतात. चला मित्रांनो पाग फेकूया. होय पाशी आहे ना, बघूया मित्रांनो आता पाग आपला फेकून झालेला आहे आणि पाग गोळा करून बघतोय काय मासे भेटले. या पागामध्ये एक शिंगाले आले. बघा मित्रांनो या पागामध्ये तर फक्त एकच शिंगाले आले. या पागामध्ये एक शिंगाले आले.
बघा मित्रांनो, या पागामध्ये तर फक्त एकच शिंगालेले आहे. दुसऱ्या पागामध्ये फक्त एक शिंगाली आली. याच्यावरून तुम्ही मित्रांनो समजू शकता की मासेमारी करताना प्रत्येक वेळी मासे भेटत नाही. कधी खूप मासे भेटतात तर कधी काहीच नाही भेटत. एक शिंगाली दुसऱ्या पागामध्ये. पण आपण मासेमारी करू आणि अजून पुढे जाऊन मासे पकडून बघूया अजून पुढे किती येतात ते. बघा मित्रांनो, यावेळी तर रिकामी पागाला. चला काय हरकत नाही, आपण खूप वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मासे पकडू आणि मला नक्कीच असं वाटते की अजून पुढे गेल्यावरती मी अजून मासे पकडणार, कारण पाग मासेमारी तर माझ्या आवडीची आहे. भले मासे नाही भेटले ना तरी मी आशा सोडत नाही, मासेमारी कंटिन्यू ठेवतो आणि नशीब चांगलं असले की आपल्याला मासे पण भेटतात. बंद कर, बंद कर.
बघा मित्रांनो, एक मासा आलाय. बघा मित्रांनो, एक खरवड आलाय, खरवड. अरे बघा, आपोआप बाहेर निघला. मस्त साईज आहे खरवड. आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळच्या वेळी जे खरपी मासे असतात, जसे की एकरू, त्याच्यानंतर खाजरी आणि असे खरवड, काही लोक याला पालूसुद्धा बोलतात, तर हे मासे जास्त सापडण्याची शक्यता वाढते. असंही आपली एक बाल्टी भरलेली आहे शिंगाली माशाने, आणि तरीसुद्धा आपण खरपी मासे पकडण्याचा प्रयत्न करू. मस्त खरवडची साईज आहे बघा मित्रांनो. आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता लवकरच अंधारसुद्धा होणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल की कशा प्रकारे मासे सापडतात. एका पागामध्ये तर बाल्टीच भरून गेली आणि काही पाग तर आपण रिकामीसुद्धा खेचले. मासेमारी मित्रांनो अशीच असते, कधी भेटेल तर खूप भेटेल आणि कधी नाही भेटले तर काहीच नाही भेटणार. आता तर आपल्याला भरपूर मासे भेटले आहेत, त्याच्यामुळे मी घरी चाललो आहे. मस्त एक बाल्टी भरून शिंगाला भेटलेत आणि मीडियम साईजचा एक खरवडसुद्धा भेटला आहे. तर आपली मासेमारी आज पूर्ण झालेली आहे. खूप दिवसांनी पाग मासेमारी करण्यासाठी आलो होतो आणि नेहमीप्रमाणे आज आपल्याला भरपूर मासे भेटलेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची पाग मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. बघा मित्रांनो, आजचे आपले मासे मस्त बाल्टी भरली आहे बघा, अख्खी बाल्टी आहे, मोठ्या साईजची बाल्टी आहे आणि ही बाल्टी अख्खी भरलेली आहे. मोठी बाल्टी भरून आपल्याला मासे भेटले, एक नंबर. पण.